अपयशी गृहमंत्री राजीनामा द्या. अरे, या गृहमंत्र्याचं करायचं काय? या गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे, या युती सरकारचं करायचं काय? या युती सरकारचं करायचं काय? अरे, एकनाथ शिंदे हाय हाय, अरे, अजितदादा हाय हाय, अरे, अंजली दमानिया हाय हाय, अरे, मनुवादी हाय हाय, अरे, जातीवादी हाय हाय, अरे, मनुवादी हाय हाय, अरे, सती
वंचित बहुजन आघाडीचा देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
कैलास बोराडेला न्याय मिळालाच पाहिजे. कैलास बोराडेवर हल्ला करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये आदरणीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार हे संपूर्ण आंदोलन या ठिकाणी होत आहे आणि या आंदोलनामध्ये आमचे मराठवाड्याचे, जिल्ह्याचे व शहराचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी आज या आंदोलनामध्ये आहे. कारण कैलास बोराडे यांच्यावर जो अन्याय झाला, खऱ्या अर्थानं त्याच्यावर ज्या सहाय्याने त्याच्या डोळ्यामध्ये ते टाकण्यात आलं, ज्या जागेच्या वादावरून हे प्रकरण त्या ठिकाणी झालेलं आहे आणि जागेचा जो वाद आहे खऱ्या अर्थानं त्याला न्याय मिळाला पाहिजे. एका ओबीसी कार्यकर्ता, व्ही व्ही एन डीचा कार्यकर्ता ज्या ठिकाणी तो एक गरीब शेतकरी कुटुंबातील आहे आणि त्याच्यावर असं अमानुषपणे जे अत्याचार होतो त्या अत्याचाराला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे, म्हणून हे आंदोलन या ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे.
काय वाटतंय यामध्ये सरकार खास करून गृहमंत्री अपयशी ठरतायत महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था सांभाळण्यात?
शंभर टक्के अपयशी आहे सरकार या ठिकाणी. आपण बघतो एका बाजूला एका याला न्याय दिला जातो. आजही परभणीमधला सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालेला नाही आहे. तर आपण बघू शकता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या विरोधात खूप आंदोलनं करण्यात आली आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सोमनाथ सूर्यवंशी यांचं प्रकरण हाताळत आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे.
बीडचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, दोघांची तारीख सारखी आहे, पण बीडच्या प्रकरणामध्ये चार्जशीट दाखल झाली, परभणीच्या प्रकरणात अजून पुढे धक्का जैशी ते परिस्थिती आहे. कसं बघता या दोन्ही घटनेकडे आपण?
कारण चार्जशीट त्या ठिकाणी प्रशासन पोलिसांना त्या ठिकाणी पाठराखणी करण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासन, गृहमंत्री या ठिकाणी करत आहेत. गृहमंत्री एका बाजूने बघतात की त्या ठिकाणी त्याचा जो मृत्यू झाला श्वासाच्या झाला असं त्या ठिकाणी सांगतात, परंतु जे पी एम रिपोर्ट आहे त्यामध्ये स्पष्ट आहे की त्याला मार लागल्यानंतर त्याचा मृत्यू झालेला आहे.
भोकरदन प्रकरणामध्ये ज्यांनी मारहाण केली ते एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि उपमुख्यमंत्री त्या त्यांच्या उपचाराचा खर्च उचलतात, या घटनेकडे कसं बघायचं?
ते ऑलरेडी गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, त्या ठिकाणी त्यांची दहशत आहे त्या परिसरामध्ये, त्या भागामध्ये, म्हणून या ठिकाणी असे गोरगरिबावर अन्याय होत आहे आणि त्याला मुख्यमंत्री असेल किंवा प्रशासन त्या ठिकाणी त्याला पाठराखपणा करतंय, म्हणून या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध म्हणून आज या ठिकाणी आंदोलन होत आहे.
वंचित बहुजन आघाडीचे एक पदाधिकारी म्हणून सरकारला काय अल्टिमेट देणार?
या ठिकाणी याच बाजू आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच आवाहन करेल का तात्काळ त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे आणि त्या बोराडेला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांच्या माध्यमातून जो आदेश निघाल वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला सळईनं एखाद्याला चटके देणं आणि त्याच्यावर जीवघातक प्राण हल्ला करणं हे काही कायद्याला धरून होत नाही आणि हे माणुसकीला धरून सुद्धा होत नाही. त्यामुळे त्याच्यावर कार्य कायदेशीर कारवाई जर झाली असती तर ते अधिक योग्य झालं असतं, ना की कायदा हातात घेऊन त्याच्यावरती प्राणघात करणं.
नाही पण कैलास बोराडेनं ज्या हिंदू समाजाच्या भावना दुखवलेल्या आहे, माझे नंदी आहे त्याच्या बाजूला बसलेला आहे, चैन उघडलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कसं बघता याकडे आपण?
नाही, या या बाबतीमध्ये त्यांना कायदेशीर कारवाई काय जी करायची असती ती त्यांनी करायला पाहिजे होती, परंतु त्याच्यावर प्राणघातक हल्ला करायला नव्हता पाहिजे.
पण तुम्ही हां सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करताय तुम्ही, मात्र एकनाथ शिंदे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांनी स्वतः फोन करून या घटनेचं गांभीर्य घेतलं. घटनेचं गांभीर्य एवढी घटना गंभीर होती म्हणून घेतलं का ते ठाकरे गटाचे मारेकरी होती म्हणून गंभीर घेतलंय?
नाही, आता या प्रश्नाचं उत्तर त्यांनी देऊ शकते, आम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही त्यांनी का गांभीर्याने घेतलं, परंतु आम्ही मात्र माणुसकीच्या नात्याने मात्र गांभीर्याने घेतलेला आहे.
काय नाव आपलं?
पण तुमची जी एक मागणी आहे का हा सरकारी खर्चातून त्यांच्यावर उपचार व्हायला पाहिजे, ती जबाबदारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली.
नाही, ती घेतली असेल परंतु शासनाचं प्रथम कर्तव्य आहे. एकनाथ शिंदेंनी वैयक्तिक जर घेतली असेल तर त्यांचं आम्ही स्वागत करतो, परंतु प्रथम कर्तव्य हे शासनाचं आहे.
पण वंचितला जागा आली, ओबीसीला जागा आली आणि तुमच्या आंदोलन असं म्हणता येईल का? वंचितला जाग आली पण ओबीसीला जाग नाही आली असं म्हणता येईल का?
वंचित जागा झालाय, ओबीसी जागा नाही झाला.
नाही नाही वंचित जागा ओबीसी सुद्धा जागा झालेला आहे आणि इथून पुढे तुम्हाला सुद्धा हे दिसतील, कारण की या शासनाच्या काळामध्ये, बीजेपीच्या शासनाच्या काळामध्ये वारंवार वंचितांवर आणि ओबीसींवर आणि बहुजनांवर अन्याय करण्याचाच कार्यक्रम करत असतात.
काय नाव आपलं?
जितेंद्र शिरसाट, मराठवाडा विभागीय कार्यक्रम.